फायनली माझं एक ड्रीम पूर्ण झालं. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला goa फिरणं झालं. गोव्याला जायचं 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 म्हणून पाच सहा महिने तसेच घालवले. आज जाऊ उद्या जाऊ, मला सुट्टी आहे, यांना सुट्टी नाही, असंच चाललं होतं. पण चला फायनली आम्ही गोव्याला आलो. गोव्याला आल्या आल्या बघा धुकं किती पडलेलं आहे, कारण की कोकणचा भाग आहे ना, पूर्ण पूर्ण किती धुकं पडलं होतं, बापरे. त्यानंतर आम्हाला आल्या आल्याच छान असं चर्च दिसलं. चर्च भरपूर आहेत गोव्यामध्ये आणि सुंदर सुंदर चर्च आहेत. जसं महाराष्ट्रामध्ये मंदिरं आहेत, छान छान मंदिरं पण आहेत गोव्यामध्ये, पण चर्च भरपूर आहेत. आणि त्यानंतर मग आम्ही पहिल्यांदा हॉटेल शोधायसाठी गेलो. रेस्टॉरंट सापडतच नव्हतं किती वेळ, कारण की थर्टी फर्स्ट त्यामुळं जास्त गर्दी पण होती गोव्यामध्ये आणि रेस्टॉरंट सगळे फुल झाले होते. मग यांनी फायनली शोधलं. अगोदर आम्ही नाश्ता केला आणि त्यानंतर मग हॉटेलमध्ये गेलो. जी रूम घेतली होती ना त्याच्या बाहेरील हा एरिया आहे, इतकं छान एरिया होता ना. आणि मी ब्लॉग लेट न टाकला, कारण माझं दोन तीन दिवस घसा जरा पाणी, हवामान आणि पाण्यामुळं घसा माझा खराब झाला होता, त्यामुळं मी ब्लॉग टाकला नव्हता.
कुठे चालली? इकडे या, इकडे जायचं या.
आणि भूमीची बघा मस्ती चाललेली आहे, ती इतकी खुश झाली होती ना, जरा वेगळं कुठंतरी वेगळं, मुलांना पण वेगळं वातावरण जरा पाहिजे ना, म्हणून ती खूप खुश झाली होती.
बाय.
आणि बघा आम्ही असं रात्री निघलो होतो, एकोणतीस तारखेला रात्री निघलो होतो आणि सकाळी पोचलो.
हा, चल ते बघ आंटी चालली बघ, आंटी बरोबर चल.
मग पूर्ण रात्रभर प्रवास करून करून आम्ही थकलो होतो सगळेच, त्यामुळं म्हटलं अगोदर थोडासा आराम करावा आणि नंतर मग फिरायला जावं. तर भूमीचं बघा कसं चाललेलं आहे. हे रूम बुक करत होते त्यावेळेस, तर <laughs> भूमीच्या उड्या चाललेल्या आहेत. मी ना रूमचा त्याने व्हिडिओ काढला होता, पण काय झालं काय माहीत, इथं गॅलरीमध्ये व्हिडिओच अवेलेबल नाही, कुठं गेला काय माहीत. तर खूप व्हिडिओ आणि फोटो झाले फिरून फिरून, आणि त्यामुळे कुठं गायब झालाय काय माहीत, तो व्हिडिओ सापडत नाही आहे रूमचा व्हिडिओ. तर फायनली आम्ही रूम घेतली होती. त्यानंतर मग आम्ही पहिल्याच दिवशी एक महाराजांच्या महाराजांचा किल्ला होता, त्या किल्ल्यावरती गेलो. मस्त असं फिरलो, खूप छान वातावरण होतं, पण ऊन इतकं होतं, कारण की समुद्रकिनारी दमट वातावरणच असतं, त्यामुळं अजिबात थंडी वाजत नव्हती.
भूमी ए
इतकं गरम होत होतं काय सांगू, खूप म्हणजे खूप गरम होतं. उन्हाचंच गेलो होतो आम्ही, आणि त्या मला वाटलं नव्हतं की इतकं गरम होईल उन्हाळ्यासारखं. आणि भूमीच्या आमच्या उड्या इकडं तिकडं चालूच होत्या, आणि भूमीने इतकं पळवलं आम्हा दोघांना पण, फोटोसुद्धा व्यवस्थित काढू देत नव्हती, पण चालायचंच.
निघाल ना फोटो काढू.
तिला खूप मजा वाटत होती. इकडं तिकडं फिरायचं म्हटल्यावर काय मग टेन्शनच नाही. मग तिचं पप्पाबरोबर वर चढणं, खाली उतरणं, पळापळी चालूच होती तिची.
बेबी तिकडून येतो का चालत तिला घेऊन?
मग त्यानंतर आम्ही मस्त असा किल्ला फिरलो आणि ह्या ह्या किल्ल्यावरती एक असा पॉईंट होता, म्हणजे बुरुज नसतो का तसा बुरुज, आणि त्या बुरुजावरून अख्खा समुद्र छान असा मस्त देखावा दिसत होता समुद्राचा. इतकं छान फोटो पण खूप छान आलेत आणि मस्त असं दर्शन पण झालं. आणि इथे एक विहीर होती, ती विहीर पूर्ण असं पॅक केलेलं होतं वरून आणि खाली फक्त असं जाळी टाईप असं लावलं होतं.
मी म्हटलं होतं तिकडून खाली चालत यायचं.
त्याच्यातून जर का हाक मारली ना तर दुसऱ्या ठिकाणी ऐकू जात होतं, म्हणजे त्याच्यातून आवाज असा घुमत होता. इतकं छान गोल घुमट नसतो का तसंच होतं, पण ते गोल घुमट वरती आणि हे खाली आहे असं आहे ना. खूप छान असं मस्त असा आवाज येत होता विहिरीतून. तिथे व्हिडिओ काढायचा माझा राहून गेला. आणि गर्दी पण खूप होती. माझा घसा अजूनही जामच आहे, इतकं माझं पाण्याचं आणि हे जे हे पाणी पाण्यामुळे जास्त बदल झालेला आहे. आणि हा बघा, हा पॉईंट होता तो, इथून समुद्र इतका छान, फोटो पण इतके छान आलेत ना. एकाच पॉईंटवरून अख्खा समुद्र दिसतो पूर्ण, किती छान वाटत होतं.
बेबी
आणि व्ह्यू बघा किती सुंदर आहे, इतका छान व्ह्यू होता तो. आता भूमीचं चाललेलं आहे, मला रेकॉर्डिंग पण करू देत नाहीये, है ना बाबू. आणि इतका छान व्ह्यू होता आणि त्यात ऊन पण लागत होतं. हा हे बघा, हे आहे ना याच ह्याच्या खाली विहीर आहे आणि त्या विहिरीतून इतका छान आवाज येतो ना, म्हणजे एकदा हाक मारली की ते चार पाच वेळा ऐकू यायची हाक, इतका आवाज घुमत होता तो.
हो ग, हाय का?
आणि खूप छान पॉईंट आहे, तुम्ही पण गोव्याला गेल्यावर बागा बीचच्या शेजारीच पॉईंट आहे तो, नक्की बघा.